माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला म्हणणाऱ्या ठाकरे गटाच्या नेत्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुनावले खडेबोल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर शिवसेनेची सर्व सूत्रे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आली. मात्र त्यानंतरही ठाकरे गटाच्या नेत्याकडून माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला असे आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या नेत्यांवर केले जात आहेत. याच टीकेला आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार कडक उत्तर दिले असून पहा नेमकं काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली ती अतिशय परखड स्पष्टपणे भूमिका घ्यायचे आणि त्यांनी ज्या ज्यांना ज्यांना लांब ठेवलं, ज्यांना ज्यांना सांगितलं माझी जेव्हा काँग्रेस होईल तेव्हा माझं दुकान बंद करेन, त्यांना तुम्ही डोक्यावर घेतलं, तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसू लागले आणि जे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये जे जे लोक भूमिका घेतात त्यांच्या बरोबर आपण असंगाशी संघ केलात, सरकार स्थापन केलं आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार आपण सोडले, बाळासाहेबांची भूमिका आपण सोडली. आज रोज दररोज माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला, माझं अमकं चोरलं, लहान मूल कसं आपलं खेळणं चोरलं, खेळणं चोरलं, खेळणं चोरलं म्हणत असतं. अरे काय म्हणावं याला? बाळासाहेब चोरायला का ते काय एक वस्तू होती? ते एक विचार होते, हिंदुत्वाचे ज्वलंत विचार. बाळासाहेबांनी गर्व से कहो हम हिंदू है या देशाला नारा देणारे हे बाळासाहेब, आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. आज मी आपल्याला एवढंच सांगतो की हिंदुत्वाचं ढोंग करायचं आणि सत्तेसाठी हिंदुत्व विरोधकांना साथ द्यायची असली नाटकं या देशातली जनता, या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि त्यांना माहित आहे की हिंदुत्वाशी बेईमानी करणाऱ्या आणि भगव्या झेंड्याचा अपमान करणाऱ्या लोकांना जागा दाखवण्याचं काम या महाराष्ट्रातली जनता करेल. मी आपल्याला एवढंच सांगतो की
राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार गेले, त्यानंतर शिवसेनेत देखील दोन गट पडले आणि शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते असो किंवा कार्यकर्ते असो, हे थेट एकनाथ शिंदे यांच्या पक्षावर किंवा नेत्यांवर टीका करीत असतात. त्यामुळे वारंवार होणाऱ्या टीकेवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील थेटपणे भाष्य केले असून माझा पक्ष चोरला, माझा बाप चोरला म्हणणाऱ्या नेत्यांना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट खडेबोल सुनावलेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.